मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण डिस्कस करणार आहोत की 10वीच्या आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये तुम्ही कोणत्या 5 चुका न केल्यामुळे तुम्हाला 80 पैकी 80 मार्क पडू शकतात. तर ते कोणत्या चुका आहेत? व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
पेजवर लिहायचा असतो. मित्रांनो, आपण बहुतेक वेळा असं करतो की एखादा क्वेश्चन आपला अर्ध्या पेजमध्ये संपला तर तो आपण दुसरा क्वेश्चन त्याच्या अर्ध्या पेजमधूनच सुरू करतो. तर असं आपल्याला बोर्डाच्या परीक्षेत करायचं नाही, कारण पेपर चेक करणाऱ्याला गोंधळ होऊ शकतो चेक करताना आणि तुमचे मार्कही काउंट करायचे राहून जातात. नवीन क्वेश्चन तुम्ही जर नवीन पेजवर लिहिलात तरी चेक करणाऱ्याला सोपं जातं पेपर चेक करताना. दुसरी मिस्टेक आहे आन्सर लेखन. मित्रांनो, तुम्ही एखादा क्वेश्चन लिहित असताना त्या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही पॉईंट वाईज आणि पॅरेग्राफमध्ये लिहित जा. व्यवस्थित सुटसुटीत तुम्ही लिहिलं तर चेक करणाऱ्याला मार्क देतानाही मन मोकळ्यापणाने तुम्हाला 4 मार्काच्या क्वेश्चनला 4 पैकी 4 मार्क देत असतो. तिसरी कोणची मिस्टेक आहे डायग्राम, आकृती. तर तुम्ही जेव्हा परीक्षेमध्ये एखादी डायग्राम काढत असाल तेव्हा ती डायग्राम पेननं काढायची आहे, पेन्सिलनं काढायची नाही. तुम्ही जर पेन्सिलने काढली तर त्याला मार्क देतील पर पूर्ण मार्क मिळणार नाही. तुम्ही पेनने काढली तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील. चौथा क्वेश्चन, चौथा चूक, पत्रलेखन किंवा निबंध लेखन जर आला असेल पेपरमध्ये तर ते पूर्ण पेजवर, नवीन पेजवर पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत लिहायचं, नाहीतर अर्ध दुसऱ्या पेजवर, अर्ध तिसऱ्या पेजवर असं करायचं नाही, याला मार्क मिळत नाही मित्रांनो. तर ही एक चूक झाली. आणि शेवटची चूक, इम्पॉर्टंट पॉईंट, एखाद्या जर क्वेश्चनमधील जे मेन मेन उत्तर असतील त्याला हायलाईट करायला शिका, अंडरलाईन करायला शिका, कारण खूप महत्त्वाचं आहे. चेक करणाऱ्याला खूप सोपं होईल मार्क देताना. तर ही आहे पाचवी चूक. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण एका नवीन अशाच एज्युकेशनल व्हिडिओमध्ये.